Chandrapur येथे रविवारी एन डी हॉटेलमध्ये दुपारी बारा वाजता ज्ञान आणि धन कमवा, वाचवा आणि वाढवा या विषयावर प्रबोधन विचार मंच आणि युवा मंचद्वारा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाला नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन प्रबोधन विचार मंच आणि युवा मंचद्वारे करण्यात आले आहे.
जय संविधान. मी सोनाली विनोद सोनटक्के, प्रबोधन विचार मंच आणि युवा मंच तर्फे प्रबोधन प्रबोधन संमेलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. उद्या सोळा मार्च दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजता N D hotel, Nagpur road, Chandrapur इथे. कार्यक्रमाचे सब्जेक्ट आहे ज्ञान आणि धन कमवा, वाढवा आणि वाचवा. यासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट अशफाक अहमद खान सर उपस्थित मार्गदर्शन करणार आहेत. तसेच उद्घाटक म्हणून माननीय संजय थूल सर, कवर असिस्टंट कमिशनर नागपूर, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष विनोद आर सोनटक्के सर उपस्थित राहणार आहेत.
तसेच आपल्या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून लाभलेले आहेत माननीय संध्या चिवंडे मॅडम, डॉक्टर प्रवीण डोंगरे सर, तसेच माननीय प्रीती रामटेके मॅडम आणि डॉक्टर रुपेश सोनवले सर आणि ॲडव्होकेट मिथुन खोब्रागडे सर. उद्या होणाऱ्या अतिमहत्वाच्या कार्यक्रमाला असे मी प्रबोधन विचार मंचा वतीने विनं सर्वांना विनंती करते की उद्याच्या कार्यक्रमाचा सर्वांनी सहकुटुंब लाभ घ्यावा.